जरांगे पाटील साहेबांना मी विनंती करतो, आता तुम्ही Devendra Fadnavis भाजपचा पिछा सोडा आणि बारामतीच्या दिशेनं जरा मोर्चा तुमचा वळवा. पवारांना विधानसभेची आता भाकरी भाजून घ्यायची आहे, लोकसभेची भाकरी आता भाजून झालेली आहे. समाजाचे प्रश्न घेऊन समाजाला पुढे घेऊन जायचं असेल तर त्याची दीर्घकालीन लढाई लढावी लागते आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेनं हे डाव आता सगळे ओळखले पाहिजे ते. कारण मी अनेक वेळा सांगितलं, जर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाविकास आघाडीला मतदान झालं, सांगितलं गेलं की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सहकारी पक्ष हे आरक्षणाला मराठ्याचा विरोध करत आहेत, त्यांचे खासदार पाडा. मग आता निवडून आले, शरद पवारांचे खासदार निवडून आले, काँग्रेसचे खासदार निवडून आले. आता त्यांनी लेखी लिहून द्यावा की आम आमचा पाठिंबा मराठा समाजाला ओबीसी मध्ये घालण्याचा घालण्यासाठी आहे, घाल आम्ही घालण्यासाठी पाठिंबा देत आहे. प्रत्येक खासदारानं पत्र लिहून दिलं पाहिजे आता राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या की संपूर्ण मराठा समाज हा ओबीसी मध्ये समावेश झाला पाहिजे आणि त्याला खासदार म्हणून माझा पाठिंबा आहे. पवार साहेबांनी लिहून द्यावं, उद्धव साहेबांनी लिहून द्यावं, काँग्रेसवाल्यांनी लिहून द्यावं. म्हणजे असं ते लिहून देत नाही. मराठा आरक्षणावर काय तोडगा काढावा या बैठकीला ते येत नाहीत, दांडी मारतात. म्हणजे शरद पवारांना आणि काँग्रेसवाल्यांना माहीत आहे की हा प्रश्न मिटला नाही पाहिजे आणि हा प्रश्न चिघळत राहिला तर लोकसभेला आपलं जमलं, आता विधानसभेला बी त्याच्यावर स्वार होऊन आपल्याला विधानसभा जिंकता येते का, हेच काम चाललेलं आहे, बाकी काही चाललेलं नाही. आणि म्हणून मी मराठा समाजाला हात जोडून विनंती करतो, पहिल्यांदा कुणबी दाखले मिळालेले आहेत त्याची सर्टिफ सर्टिफिकेट आपण काढून घेऊया, त्याचा लाभ घेऊया आणि दुसऱ्या बाजूला दहा टक्के मराठा समाजाला जे आपल्याला आरक्षण दिलंय ते आरक्षण आपण टिकवूया आणि अजून काही मिळतं का ते बघूया. परंतु आता महाराष्ट्रातल्या आरक्षणाच्या लढाई ह्या राजकीय लढाई झालेल्या आहेत, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाच्या माध्यमातून पवारांना विधानसभेची आता भाकरी भाजून घ्यायची आहे, लोकसभेची भाकरी आता भाजून झालेली आहे आणि म्हणून प्रत्येक नेता फक्त जाळ घालतोया आणि त्या जाळातून एक नेता त्या समाजाचा बनून मी आता तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय ग बसणार नाही. म्हणजे घटना तुम्ही लिहिताय तुम्ही घटना बदलणार आहे, तुम्ही सर्वोच्च न्यायालय आहे, तुम्ही सुप्रीम कोर्ट आहे का? आणि म्हणून मला वाटतं हा प्रश्न संवादातून सुटू शकतो, परंतु आज राज्यामध्ये खऱ्या अर्थानं हा प्रश्न सुटला नाही पाहिजे अशा भूमिका घेऊन काय मंडळी निघालेली आहे. आणि म्हणून मी ज्याला ज्याला स्पष्ट भूमिका मांडायची आहे त्यांनी आता पुढे येऊन मांडणं गरजेचं आहे. आणि मी पवार आणि काँग्रेसला आवाहन करतो की मराठा समाजाला ओबीसी समाजातनंच आरक्षण मिळालं पाहिजे असं छातीठोकपणे उबाठा सेनेनं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आणि काँग्रेसनं जाहीर करावं. आणि ते जर तसं जाहीर वक्तव्य करणार नसतील तर जरांगे पाटील साहेबांना मी विनंती करतो, आता तुम्ही Devendra Fadnavis भाजपचा पिछा सोडा आणि बारामतीच्या दिशेनं जरा मोर्चा तुमचा वळवा, मग आम्हाला समजेल की तुम्ही सगळ्यांच्याकडंच जाऊन हे मागत आहे, हे लिहून दे. आणि जर जरांगे पाटील बारामतीला पवारांच्या घरासमोर उपोषणला येऊन बसले की पवार साहेबांनी लेखी लिहून दिल्याशिवाय मराठा समाजाला ओबीसी मध्ये पाठिंबा आहे असं पत्र दिल्याशिवाय मी इथनं हलणार नाही, असं जर जरांगे पाटील साहेबांनी ठाण मांडून उपोषण केलं तर आम्ही जरांगे साहेबांच्या उपोषणामध्ये जाऊ आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावू. जर जरांगे पाटील साहेब बारामतीकडं नाही गेले तर समजायचं ह्याला राजकीय धूर आहे.